नमस्कार, मी शिवम डाखोरकर, Aapal Shivar twenty या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत करतो. यावर्षी सततचा सुरू असणारा पाऊस, मागच्या पंधरा वीस दिवसापासून, काही भागात पंचवीस दिवसापासून रोज पाऊस सुरू आहे. त्यामुळे आपल्या स्वतःच्या पिकावर सोयाबीन असेल, आपलं कॉटन असेल, पिवळे पडले, पानं थोडीशी लालसर झाली, कित्येक सारे प्रॉब्लेम आले. या प्रॉब्लेमचा आपण व्हिडिओ दुसरा बनवणारच आहोत, पण आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर बरीचशी शेतकरी आपण अशी बघतोय की सोयाबीन पेरणी करत असताना त्यासोबत रासायनिक खत, म्हणजे त्यात फारसं करून डी ए पीचा उपयोग किंवा सिंगल सुपर फॉस्फेट, काही लोक दहा सव्वीस सव्वीस, वीस वीस झिरो तेरा असं शंभर टक्के बियाण्यासोबत लागवड करतानाच त्या बियाण्यासोबत ते खत टाकलं जातं. आत्ता या ज्या प्लॉटमध्ये आहोत आपण, या प्लॉटला अजूनपर्यंत खतं कुठल्याही प्रकारची काहीच दिलेली नाही आहेत. आपण हा प्लॉट प्रत्यक्ष पूर्णपणे बघू शकतो, एक सारखा प्लॉट आहे. अति पावसामुळे या सतत पाऊस चालू असल्या कारणामुळे जो पिवळेपणा बऱ्याचशा एरियामध्ये आपल्याला जाणवतोय तोही प्रकार तुम्हाला इथं अजिबात जाणवणार नाहीये. चांगली फुलं लागायला सुरुवात झाली, व्यवस्थित फुटवे त्याला तुम्हाला दिसून येतील, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाहीये. खतं न टाकताही आपण एवढ्या चांगल्या क्वालिटीचा प्लॉट करू शकतो, एवढं शेतकरी बांधवांनी, प्रत्येक शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवावं. जास्तीचा खर्च केला किंवा खतं नेऊन टाकलीच तरच हे सगळे असे रिझल्ट मिळतात असं अजिबात होत नाहीये. तर इथं नेमकं केलंय काय, तर इथं फक्त बीज प्रक्रिया केली आहे, फक्त बीज प्रक्रिया, बाकी दुसरं अजूनपर्यंत काहीही उपयोगात आणलेलं नाहीये, कारण सतत पाऊस सुरू होता, त्यामुळे फवारणी करण्याला तर चान्सच नव्हता आजपर्यंतचा. कारण आज पहिला दिवस असा की पावसानंतरचा आज इथं ऊन पडलेलं आहे, इव्हन तणनाशक सुद्धा इथं फवारणी करण्यात आलेलं नाहीये. तर इथं नेमकं मग फवारणीसाठी काय बा, म्हणजे बीज प्रक्रियेला काय यूज केलं होतं, थोडंसं आपण सरांच्या माध्यमातून जाणून घेऊ. आपण काय केलं होतं इथं बीज प्रक्रिया करत असताना?
मी सेडोनिकचा वापर केलेला आहे.
सिडोनिक, म्हणजे आपल्या या के सी एम कंपनीचं सिडोनिक नावाचं जे प्रोडक्ट जे आहे याची याला बीज प्रक्रिया केली होती, सिडोनिकची बीज प्रक्रिया.
केसे हो,
बरं, बीज प्रक्रियेसाठी किती किलो बियाण्याला किती लिटर वापरलं आपलं हे?
एक लिटर वापरलं तीन थैल्यामध्ये.
तीन थैल्या, म्हणजे नव्वद किलो बियाण्याला एक लिटर सिडोनिकची बीज प्रक्रिया केली, नंतर सरळ लागवड करून दिली.
हो हो हो.
बरं, लागवड केल्यानंतर सिडोनिकची बीज प्रक्रिया केली, लागवड करून दिली, त्यानंतर काय बदल जाणवले बरं बीज प्रक्रियेमध्ये केल्यानंतर याच्यात आपल्याला?
याच्यामध्ये मला असं वाटलं का अजून बियाणं कमी पेरायला पाहिजे होतं, उगवण शक्ती वाढलेली होती पूर हो, आणि पूर्ण जेवढं ज- बियाणं पेरलं तेवढंही पण निघालं माझं.
हा, जर्मिनेशन जास्त झालं आपलं, बरोबर आहे. म्हणजे लक्षात घ्या, तीस किलो बियाणं वापरलं आहे. ॲक्च्युली आम्ही त्यांना अठरा ते बावीस किलोपर्यंतच बियाणं रेफर केलं होतं, पण त्यांनी कसं कधी वापरलेलं एवढं कमी बियाणं नाही आहे. आपल्याला नेहमीच्या सगळ्यांना सवयी पडल्यात की तीस किलो बियाणं काही लोक पस्तीस किलो नेऊन टाकतात. आपण त्यांना बियाणं कमी सांगितलं होतं, पण तरीही त्यांनी तीस किलो बियाणंच वापरलं एका एकरमध्ये. एका एकरमध्ये जेव्हा म्हणजे तेव्हा या तीन बॅगाला त्यांनी सिडोनिक लावलं, लागवड झाली, जसं जर्मिनेशन व्हायला लागलं त्यांच्या लक्षात आलं की जर्मिनेशन इथं शंभर टक्के खूप चांगल्या तऱ्हेनं जर्मिनेशन झालेलं आहे. आणि तेव्हा त्यांना त्या गोष्टी समजल्या की आपण ते बियाणं कमी करायला पाहिजे होतं, म्हणजे जेणेकरून काय झालं असतं, बियाण्याची बचत झाली असती, झाडांची संख्या तिथली कमी राहिल्यामुळे म्हणजे विरळ राहिल्यामुळे त्याला फुटवे पहिल्यापासून व्यवस्थित तिथं चांगल्या रीतीने दिसायली असती.
हो, बचत झाली बियाण्याची.
आताही आपण बघू शकतो म्हणजे फक्त बीज प्रक्रिया केल्याचा फायदा विदाऊट फवारणी, विदाऊट केमिकल फर्टिलायझर कुठलंही न टाकता या झाडाच्या फुलांची संख्या आपण बघू शकतो. याला तुम्ही याला फुलांची संख्या बघू शकतो आपण. याला आपण फुटव्यांची संख्या आता हळूहळू चांगली दिसायला सुरुवात झालेली आहे.
अंतर
पिवळेपणावरून तुम्ही कुठल्याही प्लॉटवर पहा, असं कुठेही नजर फिरवा, कुठेही पिवळेपणा तुम्हाला अजिब पानावर अजिबात जाणवणार नाहीये. जो सततचा पाऊस चालू असल्यामुळे कित्येक शेतकऱ्यांच्या शेतावरती तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम दिसून येतात, जो प्रॉब्लेम तुम्हाला इथं अजिबात दिसणार नाहीये. आत्ता आपण यांना इथं एक फवारणी सांगितली फक्त, जेणेकरून आपल्या फक्त सोयाबीनवरती तीन फवारण्या आपण रेफर करत असतो, पण आता तीन होणार नाही, कारण पाऊस सतत चालू असल्यामुळे, सततचा पाऊस चालू असल्यामुळे फवारणीला अजूनपर्यंत आजचा चान्स मिळाला नाही.
पाण्याअभावी.
आत्ता याच्यावरती पहिली फवारणी उद्या किंवा फार फार तर परवा याच्यावरती आता आपली पहिली फवारणी होईल.
हो.
इथून पुढच्या झाली तर एक किंवा शेवटची सुद्धा अजून याच्यानंतरची एक फवारणी, म्हणजे आत्ताची एक याच्यानंतरची एक, अशा दोन फवारण्यामध्येच आपला प्लॉट पूर्णपणे ओके होऊन जाईल. उत्पादन कसं निघते काय निघते आपण याच्यावरचा वेगळा व्हिडिओ, कारण आजच उत्पादनाची वा दहा बारा क्विंटल उत्पादन निघेल असं म्हणणं चुकीचं ठरेल. तर आपण जेव्हा हे ॲक्च्युअल जेव्हा शेंगा लागण्याच्या अवस्थेमध्ये येईल सोयाबीन, त्यावेळेस असा एक वेगळा व्हिडिओ बनवू आपण. सर, आपलं नाव आणि गावाचा थोडासा परिचय द्याल.
माझं नाव अक्षय अरुणराव निखाडे, राहणार देवडी, जिल्हा वर्धा.
म्हणजे देवळीचा प्लॉट आहे, म्हणजे यासाठी की आपल्याला पुढचा व्हिडिओ जेव्हा बनवू आपण ॲक्च्युअल जेव्हा ते शेंगावर येईल त्यावेळेला आपल्याला हा प्लॉट प्रत्यक्ष परत एकदा बघता येईल. आणि खरंच जर आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर सोयाबीनसारख्या पिकाला रासायनिक खतं न टाकता फक्त बीज प्रक्रिया करायची आपल्याला, आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर फक्त आम्ही सांगतो त्या पद्धतीनं तीन फवारण्या. गरजेचं नाही आहे की आपली के सी एमचीच औषधं घेतल्या गेली पाहिजे. तुम्हाला आम्ही रिकमेंड केलेल्या औषधांसारखी इतर कोणती जर तुमच्या आजूबाजूला मिळत असतील तर तुम्ही ते घेऊ शकता. जर तुम्हाला आम्ही सांगितलेल्या औषधांसोबतच ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही कॉल करा, तुम्हाला प्रोडक्ट आम्ही कसे तुमच्यापर्यंत उपलब्ध होतील याची व्यवस्था करून घेऊ. तुम्ही हा जो व्हिडिओ बघताय फर्स्ट टाईम जर बघत असाल तर लाईक आवर्जून करा, शेअर करा तुमच्या इतर ग्रुपमध्ये, तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवा, जेणेकरून तुमच्या शेजारच्या मित्रपरिवारांचा, नातेवाईकांचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनाही थोडंसं समजेल की रासायनिक खत टाकण्याची आपल्याला सोयाबीनला गरज नाही आहे, चांगल्या तऱ्हेनं आपण सोयाबीनसारखं पिकाचं उत्पादन घेऊ शकतो. सबस्क्राईब आवर्जून प्रत्येकाने करावं, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि अशीच नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. धन्यवाद.